हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता आज मस्तपैकी अशी वाटाण्याची भाजी घेऊन आले. आता वाटाण्याचे कसं पण सीझन चालू आहे, सो नक्कीच ट्राय करा तुम्ही फ्रेंड्स. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स. आता इथं छान मी वाटाणे असं तव्यामध्ये भाजून घेते, बघू शकता तुम्ही. मीडियम फ्लेमवर ना गॅसवर आपल्याला म्हणजे तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. डाग पडू नये पण छान भाजले गेले पाहिजेत असं भाजायचं आहे. आणि आता इथं बघू शकता मी परत तवा तसाच गरम आहे. टमॅटो, आल्याचा एक तुकडा आणि आपले लसूण आणि कांदा हे आपल्याला घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यातला ओलसरपणा घालवायचा आहे. म्हणजे भाजी आपल्याला दुसऱ्या दिवसापर्यंत चांगली राहते, पाणी सुटत नाही आणि असं बबल्स आल्यासारखं होतं बऱ्यापैकींच्या भाजीला. फेस जसा येतो ना तसा, तर तसं होणार नाही आणि खराबसुद्धा होणार नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर भाजी बिघडणार नाही. आणि सुक्कं खोबरंसुद्धा घातलेलं आहे एक छोटं वाटी, बघू शकता तुम्ही. असं आलटून पलटून छान हे पण भाजून घ्यायचं आहे, फक्त ह्यातला मॉइश्चर घालवायचं आहे फ्रेंड्स. बघू शकता तुम्ही इथलं मॉइश्चर सगळं गेलं आहे आणि छान भाजलेलं आहे, वास पण मस्त येतो आहे. आता हे आपल्याला मी मिक्सरला लावून घेते आता. आणि इकडं पॅन गरम करायला ठेवलेला, सो आता त्यात 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि चवीनुसार 1 चमचा मीठ घालायचं आहे. आणि त्यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान भाजत आला की त्यामध्ये जिरं मोहरी घालायचं आहे, असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. आणि जो आपण ग्रेव्ही करून घेतलेला आहे टमॅटो कांदाचं वगैरे ते ह्यामध्ये आता ॲड करायचं आहे. कांदा थोडासा भाजत आला की मग लगेच ग्रेव्ही घालायचं आहे, कांदा जास्त पण भाजायचं नाही आहे. आता इथं मसाले घालून घ्यायचे आहेत आपल्याला सगळे. गरम मसाला, हळद, लाल काश्मीर तिखट, घरगुती लाल तिखट आणि तुमच्याजवळ कोणता जरी छोलेचा वगैरे मसाला शिल्लक असेल, पावभाजीचा मसाला वगैरे कोणता, तो घातला तर टेस्ट छान येते, नसेल तर काही हरकत नाही. आपले रोजचे बेसिकचे मसाले आहेत ते घातलं तरी चालतं. हे तर मी धना पावडरसुद्धा घातलेला आहे, टेस्ट आणि वास पण मस्त येतो त्याचा म्हणून. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे, बघू शकता. म्हणजे सगळ्या जे आपले सुकं पावडर मसाला जे घातलेले आहेत ते सगळं मिक्स झालं पाहिजे. बघू शकता किती छान असं तेल सुटेपर्यंत छान भाजून घेतलेलं आहे मी. मस्त तेल सुटलेलं आहे म्हणजे छान आपला मसाला भाजला गेलेला आहे. ऑइल रिलीज झालं की समजायचं मसाला छान भाजलेला गेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही केलेली त्यातच एक वाटी पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेम ठेवायचा आहे, हाय फ्लेम ठेवायचं नाही. आणि आता हे छान एक उकळी येऊपर्यंत, छान शिजेपर्यंत 2 ते 3 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तेल रिलीज झालेलं आहे आणि छान मस्त आपली ग्रेव्ही पण शिजलेली आहे. किती छान मस्त एकसारखं शिजलेलं आहे. पाण्याचं प्रमाण पण अगदी मीडियम आहे, जास्त नाही. आणि जे भाजून घेतलेले वाटाणे आहेत ते आता ह्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. जर चॅनलला कोण नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला रोज पाहायला मिळतील फ्रेंड्स. आणि प्लीज स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला फ्रेंड्स, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही कोणत्या गोष्टी वापरल्या आहेत आणि कोणत्या नाहीत. आता इथं कोथिंबीर घालून परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 5 मिनटं छान वाफवून घेतल्यानंतर बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे वाटाण्याची, एक वेगळ्या पद्धतीची ग्रेव्ही टाईपची. बघू शकता तुम्ही किती छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीनं ट्राय करून बघा फ्रेंड्स. फुलके असू दे किंवा चपाती असू दे किंवा पुरी असू दे, त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी आपली छान भाजी रेडी आहे. बघू शकता बबल्स किती छान मस्त आले. आता इथं मी सर्व करून दाखवणार आहे तुम्हाला डिशमध्ये. बघू शकता गरमागरम किती छान मस्त वास पण मस्त यायला मसाल्याचा आणि भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे, अमेझिंग. बघू शकता तुम्ही, अगदी जवळून दाखवलेली आहे मी तुम्हाला. बघू शकता किती छान मस्त आपली भाजी रेडी आहे फ्रेंड्स. आणि thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you so much.